तर राम राम मित्र हो. तर मित्र हो, हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर भिवंडी मराठेपाडा या इथे आपण आलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातील पहिले पहिले मंदिर ह्या ब्लॉग मार्फत तुम्हाला संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ होणार आहे. तर मित्र हो, कुठेच न जाता हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर नमस्कार मित्र, मी हर्षद साखरकर, harshadsakharkarvlogs ह्या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्र, आज आपण आलो आहोत ठाणे जिल्ह्यातील भिवंडी येथे. भिवंडी येथे ना छत्रपती शिवाजी महाराजांचे मराठीपाडा म्हणून एरियामध्ये इथे शिवमंदिर ओपनिंग झाले आहे. म्हणजे झाले खूप दिवस, पण आपल्याला ते शूट करायचं होतं, ते आज योग आला आहे. आपल्यासोबत एक मित्र आहे आणि संपूर्ण तुम्हाला इन्फॉर्मेशन ह्या ब्लॉगमार्फत पाहायला मिळणार आहे. कुठेच न जाताना संपूर्ण व्हिडिओ पहा मित्र. जास्त वेळ नाही घेताना ह्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्र हो, महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर मराठेपाडा भिवंडी येथे आपण आलो. तर फायनली मित्रांनो, आपण आहे ना या मंदिराच्या इथे पोहोचलो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या. आणि इथे हा पार्किंग क्लाउड पाहू शकता आणि आपल्याकडे हा नवीन मित्र जोडला गेला. तर तुझं नाव सांग.
वंश पाटील.
वंश पाटील. याचा पण इंस्टाग्रामचा पेज आहे आणि बऱ्याचशा मंदिराचे शूट वगैरे आहेत ना, त्यांनी रील्स वगैरे केलेले आहेत. त्याच्या पेजला तुम्ही फॉलो करू शकता. सेम पेज आहे ना तुझा इंस्टाग्रामचा?
हा, वंश पाटील व्हिडिओग्राफी व्हिडिओग्राफी.
वंश पाटील व्लॉग व्हिडिओग्राफी असं. आणि आपल्यासोबत क्षितिज आहे कुलाबकर.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलोय सेकंड टाइम.
सेकंड का थर्ड टाइम आपण भेटतो ना? सेकंड टाइम ना?
आम्ही पहिल्यांदा मिळालो तेव्हा खोपोली, खोपोलीचं ब्लॉग केलं.
खोपोलीला गगनगिरी मठ ना?
त्यानंतर आता हां त्यानंतर डायरेक्ट म्हणजे प्लॅन बरेच होते, पण योगायोगाने आज येतोय आणि तेही मराठेपाड्यामध्ये महाराजांच्या मंदिरामध्ये आता आम्ही आलोय.
हो, योगा योगा आणि जरासा पर्सनल प्रॉब्लेम.
अजून बघितलं नाही, पण बाहेरून अशी बाहेरून आल्यावर उत्सुकता आणखी वाढली आहे की आतमध्ये नक्की काय आहे ते बघण्याची आतुरता वाढली आहे.
हो
तर तुम्ही सुद्धा सोबत राहा आणि भावाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हो,
सो चला स्टेट.
चला तर मित्रो, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. आता आपण आतमध्ये एंटर होणार आहोत. बघू शकता भव्य दिव्य असा मंदिर आहे. आता आपण आतमध्ये जाणार आहोत. तर मित्रो, ह्या मंदिराचे लोकार्पण चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी झाले. कल्याणपासून मित्रो हा मंदिर तीस किलोमीटर आहे, तर ठाण्यापासून हे मंदिर छत्तीस किलोमीटर आहे. येथे जाण्यासाठी तुम्हाला रिक्षा किंवा आपल्या प्रायव्हेट व्हेकलच उपलब्ध आहेत. तर मित्रो, मंदिराच्या चारी बाजूने आतमध्ये तुम्हाला शिवकालीन सर्व चित्र हो तुम्हाला इथे पाहायला मिळतात. इथे ज्वलंत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास उभा केला आहे. राजूदादा चौधरी यांचे खूप खूप आभार. महाराष्ट्रातील पहिले वहिले हे मंदिर इथे भिवंडी येथे उभारण्यात आले आहे आणि प्रत्येक मावळ्याने इथे येऊन आवर्जून भेट द्यावी. अशा काही प्रकारचं हे मंदिर उभारले आहे.
जेव्हा मल्लिकार्जुन मंदिराची जेव्हा स्थापना करत होते तेव्हा, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये ही संकल्पना कशी आली ते मला जाणून घ्यायला आवडेल.
अ, नक्कीच दोन हजार सतरापासून ही मंदिराची संकल्पना मनात आली. याच्या अगोदर आमचे डॉक्टर राजू राजू चौधरी यांच्या मनात एक शिवजयंती आम्ही साजरी करायचो. मग त्यांच्या मनात एक इच्छा आली की छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मंदिर बनवूया. मग आम्हाला असं वाटलं तर काही छोटंसं एखादं मंदिर असेल, म्हणजे एखादं आपण स्मारक बोलतोय त्या प्रकारचं मंदिर असेल. पण जसं मंदिराचा भूमिपूजन झाला, त्याच्यानंतर मंदिराचा जो प्लॅन आला, त्याच्यानंतर असं वाटलं की मंदिर एवढं भव्य दिव्य होईल तर पूर्ण महाराष्ट्रातील सर्व शिवभक्त या मंदिराकडे येतील असं वाटलं होतं. पण आज ते सत्यात झालेलं आहे. म्हणजे आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व शिवभक्त या मंदिराकडे येत आहेत, त्या गोष्टीचा खूप आनंद वाटतोय. आणि दोन हजार अठरा रोजी राज्याचे नगर विकास मंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या हस्ते या मंदिराचा भूमिपूजन झाला होता.
म्हणजे खरं तर महाराजांचं नाव जरी घेतलं तरी अंगावर काटा येतो, पण इथे आल्यावर जशी महाराजांची मूर्ती बघतो खरंच मन अगदी प्रसन्न होतं. तर या मूर्ती कशी बनवली आणि कुठून बनवून आणली याचा पण काहीतरी गोड इतिहास आहे.
नक्कीच नक्कीच आपण बोलले नक्कीच गोड इथे अंगावर शार्प घेतात महाराजांचं नाव घेतलं तरी. या मंदिराचा जसं काम चालू झाला दोन हजार अठरा रोजी, म्हणजे भूमिपूजन झाला, त्याच्यानंतर जो कोरोनाचा पिरियड आला, त्या कोरोनाच्या पिरियडमध्ये आमचे डॉक्टर राजीव चौधरी यांच्या कुटुंबावर खूप भयंकर परिस्थिती आली. म्हणजे कोरोनाच्या कालामध्ये एक आई आणि दोन भाऊ गमावले, पण एवढ्या बिकट परिस्थितीमध्ये ते बाहेर निघाले.
अच्छा,
म्हणजे कोरोनाच्या काळात काम म्हणजे एवढी बिकट परिस्थिती असताना, एवढा भयंकर कोरोना असताना पण या मंदिराचं काम चालू होतं. आणि दोन हजार पंचवीस रोजी या मंदिराचा लोकार्पण सोहळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व एकनाथरावजी शिंदे यांच्या हस्ते झाला. जसं आपण उल्लेख केला त्या महाराजांची मूर्ती, पण त्या ज्या अगोदर सांगतोय का हे मंदिर नसून एक शक्तिपीठ आहे. म्हणजे एखाद्या गड किल्ल्याप्रमाणे या मंदिराला स्वरूप आहे. त्याच्यानंतर जी युवा पिढी आहे पूर्ण महाराजांचा इतिहास विसरत चाललेला आहे. या मंदिराच्या माध्यमातून महाराजांचा पूर्ण इतिहास साकारलेला आहे. म्हणजे युवा पिढी इथून जाताना काही ना काही शिकवण घेऊन जातील.
घेऊनच जात.
त्याच्यानंतर आपण पाहू शकतो ज्या महाराजांच्या काळातल्या तोफा आहेत त्या इकडे ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर महाराजांचे जे शस्त्र वापरायचे ते शस्त्र इकडे आहेत.
ते रिअल आहेत ते म्हणजे.
हां, रिअल म्हणजे भिवंडी तालुक्यातील कशिली गावी त्या खोदकाम करताना या तोफा सापडल्या होत्या आणि त्यांचे जे सरपंच आहेत देवानंदजी थले साहेब, त्या साहेबांनी आपल्याकडे इकडे दोन तोफा दिलेल्या आहेत.
हां हां भेटलेले आहेत. हां हां
त्याच्यानंतर आपण महाराजांची जी मूर्ती पाहता, ज्या अयोध्यातील शिल्पकार आहेत अरुण योगीराज, त्या शिल्पकारांनी या मूर्ती घडवलेली.
घडवले.
आणि महाराष्ट्रासाठी एक अभिमानाची गोष्ट अशी की दोन हजार अठरा रोजी ती मूर्ती आपण घडवायला दिली होती आणि दोन हजार बावीस रोजी मोदीजींनी तो शिल्पकार निवडला. जसं आपण बोलतोय का अयोध्यातील, हां जसं आपण बोलतोय का अयोध्यातील मूर्तीला दोन स्वरूप लाभलेले आहेत, तसे आम्ही पण अभिमानाने सांगतो की जी महाराजांची मूर्ती आहे, जेव्हा आपण सकाळी महाराजांच्या मंदिरात येतो तर महाराजांचा चेहरा एकदम हस नॉर्मली असतोय, पण जशी संध्याकाळ होते तसं महाराजांचा चेहरा एकदम हसरा होते.
राम मंदिराची मूर्ती स्थापन केली तेच. हां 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 असं प्रफुल्लित होतं.
म्हणजे असं तो गोष्ट आम्ही अनुभवलेली आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा संध्याकाळचा व्ह्यू होतो या मंदिरामध्ये तर असं वाटतं की राजाच्या राजवाड्यात आलोय, एवढी लाईटिंग वगैरे एकदम म्हणजे राजाच्या दरबारात सर्व प्रजा आले असा हे होतो.
हां झगमगाट असं फील होतं.
आणि या मंदिराच्या माध्यमातून अजून आमचे डॉक्टर राजीव चौधरी यांनी छत्रपती संभाजी महाराजांचं मंदिर बनवायचा पण विचार केलेला आहे.
आहे पुढे.
त्याच्यानंतर इकडे भक्त निवास होतोय, वारकऱ्यांसाठी गुरुकुल चालू होतंय.
हां
त्याच्यानंतर I P S P S I एज्युकेशन कॉलेज होतोय, त्याच्यानंतर गुरुकुल उभारायचं, म्हणजे अनेक उपक्रम या मंदिराच्या माध्यमातून होतो.
होणार आहेत पुढे फ्युचरमध्ये. नाही, प्लॅन आहे तसा.
आणि हां आणि दुसरं या मंदिराचं स्वरूप असं आहे का आजकाल वृद्ध लोक किंवा युवा पिढी गड किल्ल्यावर तर जाऊ शकत नाही, पण या मंदिरावर आल्यावर नक्कीच एखाद्या गड किल्ल्याची आठवण होते.
हां
म्हणजे आपण मंदिराला चार बुरुज आहेत,
म्हणजे
हां हां
त्यापासून महादरवाजा आहे, एवढी
म्हणजे इथं खरंच आल्यावर मंदिर मंदिरामध्ये नाही तर आपण गडावर आल्यासारखी फील होत आहे.
फील होते हो.
पण एक सांगायची गोष्ट अशी आहे की आपल्या शरीरा शरीरामध्ये जसं हृदय असतं तसं या मंदिरामध्ये या गडाचं हृदय म्हणजे आणि अख्ख्या महाराष्ट्राचं हृदय म्हणजे आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज.
बाहेरचं हे बघून. छत्रपती शिवाजी.
आणि मला एक जाणून घ्यायला आवडेल की आता या मंदिराबद्दल जे आपले भाविक आहेत, आपले महाराजांचे भक्त आहेत, शिवभक्त आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल?
एकच आवर्जून विनंती करतोय का जेव्हा आपण मंदिराकडे येता तेव्हा पूर्ण आपला महाराष्ट्रीयन पोशाख पाहिजे. म्हणजे एखाद्या गड किल्ल्याची जशी अवस्था झाली तशी आपल्याला या मंदिराची होऊन द्यायची नाही.
हां नाही नाही बरोबर.
आणि शिवभक्तांना होणारा जो त्रास आहे रस्त्यांचा, तो लवकरच रस्त्यासाठी निधी उपलब्ध झाले.
हां
जसं आता पावसाला खूप काल आपल्याकडे चालू राहिला, त्याच्यामुळे आपल्याला ते अजून रस्ते सुधारता आले नाही.
हो बरोबर. जस्ट पावसाला गेलाय.
पण नक्की येणाऱ्या एक दोन महिन्यात आम्ही पूर्ण रस्त्याचे कामं करून आणि शिवभक्तांना जेवढं सोयीस्कर होईल तेवढी इथे व्यवस्था आम्ही करणार आहेत.
नक्कीच करणार फ्युचरमध्ये.
आणि आपल्या यूट्यूबद्वारे जे शिवभक्त इकडे येतील तर त्यांना विनंती करतो की भिवंडीपासून हाकेच्या अंतरावर हे मंदिर आहे, म्हणजे चौदा किलोमीटरच अंतरावरच मंदिर आहे. आणि जेव्हा तुम्ही व्हिडिओ वगैरे पण नक्कीच इकडे महाराष्ट्रीयन पोशाख करूनच या मंदिराकडे तुम्ही या आणि या मंदिराचा आपण पावित्र्य जपा हीच विनंती करतो.
या. राखलं.
सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, आपला महाराष्ट्रातील आराध्य दैवत म्हणजे फक्त महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर महाराष्ट्रातील पहिलं मंदिर आणि भारतातील दुसरं मंदिर इथे झालंय. तर या गडाचं, या मंदिराचं पावित्र्य राखणं ही आपली जबाबदारी आहे.
जबाबदार.
तर हे सांगायची गरज नाही मला वाटत, कारण महाराष्ट्रातील लोक शिवभक्त तेवढं हुशार आहेत. सर खूप खूप धन्यवाद. तर एकच बोलेन शेवटला, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
आणि दुसरी गोष्ट की आपल्याला आवर्जून सांगतोय की या ही छत्रपती शिवाजी महाराजांची विश्वस्तची जी कमिटी आहे, तर या कमिटीवर पूर्ण सामान्य घरातील लोक आहेत.
हां
म्हणजे कोण शेतीवाडी करतोय, कंपनीत कोण काम करतोय किंवा गोडाऊनला काम करतोय, अशा लोकांना डॉक्टर राजूभाऊ चौधरींनी पूर्ण महाराष्ट्रासमोर आणलेले आहे.
हां बरोबर बरोबर.
त्या गोष्टीचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. आणि आमच्यासारखे युवक आज सात वर्षापासून या मंदिराची सेवा करतात.
सार्थ आहे
आज आम्हाला कोणी नसतं ओळखलं, पण या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराद्वारे आणि आमचे मार्गदर्शक डॉक्टर राजूभाऊ चौधरीने आम्हाला अख्ख्या महाराष्ट्राच्या समोर किंवा देशासमोर आणलेलं, त्या गोष्टीचा आम्हाला खूप अभिमान वाटतो.
महाराज यांच्यामुळे तुमची ओळख आहे. खूप खूप धन्यवाद दादा, तुम्ही छान अशी माहिती दिली या मंदिराबद्दल. ठीक आहे, जय शिवराय.
जय शिवराय. जय शिवराय.
Thank you. तर मित्रो, मंदिराच्या डाव्या बाजूला तुम्हाला स्वर्गीय दिलीपदादा बाळू चौधरी यांची समाधी इथे पाहण्यास मिळते. तसेच मित्रो, मंदिराच्या चारी बाजूला इथे तुम्हाला तटबंदी पाहायला मिळते. तसेच बुरुजासारखा हुबेहूब इथे देखावा उभा केला आहे, जणू आपल्याला इथे महाराज असल्याचा भास होतो. तर चला मित्रो, फायनली आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या आतमध्ये जाऊया. गाभाऱ्यामध्ये मंदिरात आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेऊया.
तर मित्रो, मंदिराच्या डाव्या बाजूस स्वराज्यजननी राजमाता जिजाऊ मासाहेब यांचे मंदिर तुम्हाला पाहण्यास मिळते. तसेच श्री तुळजाभवानी माता मंदिर, श्री शंभू महादेव मंदिर इथे तुम्हाला पाहण्यास मिळते. तर मित्रो, थोडं पुढे गेल्याच्या नंतर तुम्हाला काचेच्या फ्रेममध्ये सर्व शस्त्रांचा इथे देखावा पाहायला मिळतो. शिवकालीन काळामध्ये जे वापरण्यात येणारे शस्त्र तुम्हाला इथे पाहायला मिळतात. याला तर मित्रो, या मंदिराचे क्षेत्रफळ सुमारे अडीच हजार चौरस फूट इतके आहे. तसेच मित्रो, या मंदिरासाठी जवळपास सात ते आठ कोटी रुपये इतका खर्च आलेला आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराची उंची जवळजवळ बत्तीस फूट इतकी आहे. शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि मुख्य विश्वस्त डॉक्टर राजू चौधरी यांच्या वतीने हे मंदिर उभारण्यात आले आहे.
इकडे दाखव, ते बघ झेंडा.
झेंडा का झेंडा का बाबू?
जय हिंद कर.
हा, जय हिंद, जय हिंद. अरे वा, हा जय हिंद बोला. अरे वा. तर चला मित्रो, फायनली ना संपूर्ण या मंदिराचा शूट झालेला आहे आणि आज हा दादा आमच्यासोबत होता म्हणून आम्हाला इथं काय जास्त प्रॉब्लेम नाही आला म्हणजे शूट करण्यासाठी पण आणि ओळख पण आहे त्याची. अं, गाव कोणतं बोललास तुझं?
वांद्रे.
वांद्रे. कुठे आला बोललास तू?
पडगाव.
पडगाव, पडगाव वांद्रे गावचा दादा. आणि आपल्या वंश वंश पाटील म्हणून त्याचा पेज पण आहे, मगाशी पण सांगितलं.
वंश पाटील.
आणि हा दुसरा एक आपला भाऊ आला होता. दादा, तुझं नाव सांग. आणि याला पण आमचं काय माहिती त्याला काय हे आवडलं तर सुरुवातीपासून आमच्या सोबत आहे, सकाळपासून आमच्या सोबतच आहे.
हा, आमचा सकाळपासून तो आमच्या बरोबरच होता.
तुझं गाव कोणतं बोलला? नगर साईडचा.
नगरचा आहे तो.
आणि इकडेच बाजूला कुठे राहतो बोलला ना, शेतातले काम वगैरे करतो. हा, कुठे? मराठीपाडा जो आपल्या येताना लागतो. तर अशा प्रकारे आजचा हा शूट झाला आणि आपली ह्या आपली टीम बनलेली चौघांची. आणि आता आपण ह्या व्हिडिओमधून रजा घेतो मित्र. आजचा सुंदर असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना मित्र, कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन अशा ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.
जय शिवराय.
जय शिवराय.